शिराळा पश्चिम भागात नव्याने उभा राहत असलेल्या ग्रीनबीज प्रकल्पामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व महिलांना रोजगार मिळणार असल्याचं प्रतिपादन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी केलं. हत्तेगाव तालुका शिरोळ इथं ग्रीनबीज ॲग्रो इंडस्ट्रीज LLP या प्रकल्पाला रणधीर नाईक यांनी सदिच्छा भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील बेरोजगारी कमी करून तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी चरण येथील उद्योजक बळीराम पाटील यांनी हत्तेगाव इथं ग्रीनबीज ॲग्रो इंडस्ट्रीज LLP प्रकल्प उभा करून शेकडो सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचं केलेलं काम हे कौतुकास्पद आहे. उद्योजक बळीराम पाटील यांनी लोकांची सेवा करावी, त्यांच्या हाताला काम द्यावं, बेरोजगारी कमी व्हावी या उद्देशानं चिकाटी व मेहनतीच्या जोरावर अनेक छोटे मोठे उद्योग उभा करून त्यांनी यशस्वीपणे चालवलेत. यामुळे परिसरातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार कंपनीची संधी उपलब्ध होणार आहे. कंपनीची माहिती पाटील यांनी दिली. उद्योजक बळीराम पाटील यांनी हत्तेगाव येथील ओसाड माळावर ग्रीनबीज ॲग्रो इंडस्ट्रीज LLP नावानं कंपनी उभारणी करत घेतलेले कष्ट व आलेल्या अडचणी व्यक्त केल्या. विविध फळांपासून 35 प्रकारचे उपपदार्थ निर्माण होणार असून ज्यूस, जाम, पाणी, क्रश, स्क्वॉश अशा उपपदार्थांची निर्मिती होणार आहे. सर्व उपपदार्थ मधापासून तयार केले जाणार असून असे पदार्थ बनवणारी ग्रीनबीज देशातील पहिली कंपनी असणार असल्याची माहिती रणधीर नाईक यांनी दिली. यावेळी शिराळा मार्केट कमिटीचे संचालक संदीप चोरगे, हतेगाव माजी सरपंच सुरेखा पाटील, पोलीस पाटील विठ्ठल उंडाळकर, टेक्निकल कर्मचारी, ऑफिस स्टाफ, ग्रामपंचायत सदस्य तानाजी उंडाळकर, प्रोडक्शन मॅनेजर सुभाष गुंजाळ व टेक्निकल कर्मचारी, ऑफिस स्टाफ उपस्थित होता. हत्तेगाव तालुका शिरोळ येथे ग्रीनबीज ॲग्रो इंडस्ट्रीज LLP या प्रकल्पाची पाहणी करताना रणधीर नाईक, उद्योजक बळीराम पाटील, संदीप चोरगे आदी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.